आज आपण जात आहोत चैत्यभूमी आणि शिवाजी पार्क येथे आलेला जनसागर बघण्यासाठी आणि तयारी कुठपर्यंत पोहोचली ते बघण्यासाठी. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारचे बॅनर लावले आहेत. चैत्यभूमी कोणत्या दिशेने ते दाखवत आहे. हे बघा मित्रांनो, दादरचं फुल मार्केट. आपण जातोय. हे बघा मित्रांनो, पहिला बॅनर चैत्यभूमीला जाण्याचा मार्ग, इथं जाण्याचा मार्ग आहे. बघा मित्रांनो, इथं लागले तर राजकीय पक्षाचे बॅनर अभिवादन करण्यासाठी बाबासाहेबांना. हे भैया, हे बघा मित्रांनो, आपण पोहोचलो आहोत फायनली चैत्यभूमीला. आता जाऊ. हे मैदान तुम्हाला माहीतच असेल, माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या नावाने हे मैदान सुरू केलेलं आहे. चला मित्रांनो, दर्शन अभिवादन करून येऊया बाबासाहेबांना. नंतर बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक चैत्यभूमी. चला आता आपण जाऊ दर्शन करण्यासाठी. चला, एकच एकच. हे बघा मित्रांनो, असे लोक जे बसतील ना सहा डिसेंबरला गोंधळण्यासाठी, तर अशा लोकांकडून अजिबात गोंधून घेऊ नका. हे लोक एकच सुई वापरून गोंधतात, म्हणून यांच्याकडून कधीच गोंधून घेऊ नका, मी सांगू इच्छितो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजचा पार्कचा गेट. तर चला आपण जाऊया आतमध्ये. इकडे बघा तयारी सहा डिसेंबरची. तर पाहू शकता मित्रांनो, हे हॉल आहे. लाईट बंद केली आहे, आता लाईट चालू होती. तर चला मित्रांनो, लाईटिंग परत चालू केलेली आहे. इथं सगळी सुविधा केलेली आहे. लाईटिंग लावले, फॅन लावला आहे, कॅमेरे देखील लावलेले आहेत. आणि इकडं आहे मिलिंद काळे. या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तोही ब्लॉगिंग टाकत असतो चॅनलवर. यावर्षी खूप म्हणजे खूप कडक व्यवस्था केलेली आहे मित्रांनो महानगरपालिकेने. हे बघा मित्रांनो, इथं डॉक्टर येऊन बसलेले आहेत. हे बघा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज. हे बघा मित्रांनो, मला दाखवते पूर्ण आपल्या शिवाजी पार्कचा व्ह्यू. हा तिसऱ्या मंडप याच्यासाठी बांधलाय मित्रांनो, बघू शकता. जे स्टॉल असतात ना मित्रांनो, साहित्य प्रदर्शन, पुस्तक वगैरे जे काय असतं ते विकण्यासाठी इथं स्टॉल बांधण्यात आलेला आहे महानगरपालिकेतर्फे. आणि असे स्टॉल तुम्हाला इथं बघायला मिळणार आहेत. हे बघा, असे टेबल वगैरे लावून त्याच्यावर स्टॉल तुम्हाला फोटो वगैरे, कॅलेंडर हे सगळं तुम्हाला ए टू झेड इथं बघायला मिळणार आहे. यांना अशी व्यवस्था करून दिलेली आहे मुंबई महानगरपालिकेने. त्या साईडला मनोजभाई संसाराचा मोठा स्टेज असतो मित्रांनो, तो आपल्या. जे बी मित्रांनो, हा माझा स्कॅनर आहे. जर तुम्हाला वाटत असेल मी येत्या सहा डिसेंबर किंवा महामानवाच्या महापरिनिर्वाण दिनी भीम अनुयायांना मी माझ्याकडून आणि तुमच्याकडून एक भारताचे संविधान मोफत वाटप करावं, तर तुमच्याकडून होईल तेवढी मदत करा मित्रांनो. जेवढी होईल तेवढी तुम्ही मदत करा. जी मदत येईल ती तुम्हाला मी रेकॉर्डमध्ये दाखवून देईल, एवढी एवढी मदत आली आणि मी हे केले. आणि त्याचा व्हिडिओ देखील तुम्हाला ब्लॉग आपल्या चॅनलवर मिळून जाईल. जो मी मदत करेल, संविधान वाटेल, त्याचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळून जाईल. चला, जय भीम. So hi guys, welcome to my channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. तर आज आपण जात आहोत चैत्यभूमी आणि शिवाजी पार्क येथे आलेला जनसागर बघण्यासाठी आणि तयारी कुठपर्यंत पोहोचली ते बघण्यासाठी सहा डिसेंबरची. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्हाला सगळं मी दाखवतो. आज आज आहे तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस. बघू किती गर्दी आली आहे, काय आली. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत. आपल्या संगती आलेला आहे बंटी मामाचा मुलगा.
हाय, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असताना तर.
हा नक्की सबस्क्राईब करा त्याच्या चॅनलला. तर चला आपण जाऊया.
हे बघा मित्रांनो, दादरचं फुल मार्केट. आपण जातोय चैत्यभूमीला आणि शिवाजी पार्कला तयारी बघण्यासाठी. हे बघा मित्रांनो, पहिला बॅनर चैत्यभूमीला जाण्याचा महानगरपालिकेने अभिवादन केलेलं आहे. तर चला आपण पुढे पुढे जात राहूया. बघा मित्रांनो, समोर चैत्यभूमी आणि इकडे शिवाजी पार्क आहे. आपण पहिला चैत्यभूमीला अभिवादन करून येऊया बाबासाहेबाला, नंतर शिवाजी पार्कला येऊया. तर चला, हे बघा बॅनर बघा कशा लाईनीत लागले. चलो चैत्यभूमीला जाऊया. Buddhist society of India यांचं मोठं बॅनर लागलेलं आहे इथं. ते बघा भंते पण बसलेले आहेत काही काही. इथेही बनवलं आहे भंतेसाठी किंवा जे पोलीस वर्कर असतील त्यांच्यासाठी. इकडे बघा स्वच्छता अभियान देखील चालू आहे महानगरपालिकेतर्फे. बघा इथं जाण्याचा मार्ग आहे. आपण जातोय चैत्यभूमीला आणि चैत्यभूमी आहे समोर, पाहू शकता. तर चला आपण जाऊया. मित्रांनो, इथं लागले तर राजकीय पक्षाच्या बॅनरवर अभिवादन करण्यासाठी बाबासाहेबांना. तर चला इकडे रे, पाहू शकता. हे बघा मित्रांनो, आपल्याला चैत्यभूमीचा मेन गेट दिसलेला आहे. तसं आता आपण पुढे पुढे चैत्यभूमीच्या तिथे दर्शन करण्यासाठी, बाबासाहेबांचं अभिवादन करण्यासाठी चलो. तर भैया हे बघा मित्रांनो, आपण पोहोचलो आहोत फायनली चैत्यभूमीला. आता जाऊयात, दर्शन घेऊयात आणि तुम्हाला समुद्र देखील दाखवतो आणि तयारी किती झाली तेही देखील दाखवतो. तर चला आपण निघूया. बघा मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेतर्फे केलेली तयारी शेवटच्या टप्प्यामध्ये पोहोचलेली आहे. तयारी पाहू शकता मित्रांनो, तिथे लिहिलेलं आहे महानगरपालिकेतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. बघू शकता. हे मैदान तुम्हाला माहीतच असेल, माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या नावाने हे मैदान सुरू केलेलं आहे. तर इथं आपण बघू, गेट तर बंद झालेलं आहे, तरी बघू येताना सुरू झाला तर जाऊ, नाहीतर बघू इथं तयारी. बघा दादर चैत्यभूमी यांची चौकी, पोलीस चौकी बनवली इथं. आणि इथं बघा तयारी कशा प्रकारे चालू आहे, एकदम जोरदार पद्धतीने शेवटच्या टप्प्यामध्ये तयारी पोहोचलेली आहे सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने. हे बघा मित्रांनो, तो बाजूबाजूला कसे फुलं लावलेत आणि आज आतमध्ये पण खूप म्हणजे छान सजावट केली आहे, ते तुम्हाला दाखवणार आहे मी. तर चला चैत्यभूमी परिसरामध्ये, हाही परिसर त्यांचाच आहे पण आतमध्ये जावा, गेटच्या आतमध्ये चला. हे बघा मित्रांनो, चैत्यभूमीवर उसळलेला जनसागर, तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा हा टाईम आहे. पाहू शकता मित्रांनो, आता आपण जात आहोत दर्शन करण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी महामानवाला. तर चला चला मित्रांनो, दर्शन अभिवादन करून येऊया बाबासाहेबांना, नंतर तुम्हाला दाखवतो मी अजून काही बरंच. चलो.
हे बघा, इथं पुस्तकं वगैरे सगळे भेटतात, चिवर सगळं बुद्ध धर्माबद्दल सगळे भेटतं इथं सामान. चला, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक चैत्यभूमी. तर चला आता आपण जाऊ दर्शन करण्यासाठी. चला, पाहू शकता मित्रांनो, तयारी तर सुरूच आहे आता पण. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, तरी पण आपण प्रयत्न करू. हे बघा, अभिवादन करण्यासाठी जाण्याचा मार्ग. चला आता आपण जातोय अभिवादन करण्यासाठी महामानवाला. तिथे तुम्हाला दाखवतो मित्रांनो, तिकडे ते दिसत आहे, तिकडे बाबासाहेबांच्या मुलांची समाधी आहे, भीमराव बा भैयासाहेब यशवंत आंबेडकर यांची. म्हणजे त्यांना हे बघा, ही चैत्यभूमी आहे बाबासाहेबांची सही. चला जाऊया, दर्शन करून येऊया. आतमध्ये बघूया काय येतं, व्हिडिओ आहे का नाही. हे बघा, सहा डिसेंबरसाठी येणारा हा जनसागर तीन डिसेंबरच आहे. अजून तीन दिवस बाकी आहेत आपल्याला सहा डिसेंबरसाठी, पाहू शकता. आणि इथं फुलांचं डेकोरेशन बघा छान केलेलं आहे चैत्यभूमी या ठिकाणी. हे बघा. तर चला मित्रांनो, अभिवादन वगैरे सगळे झालेले आहे. आता आपण जातोय शिवाजी पार्कला. चलो. हे बघा मित्रांनो, या फोटोमध्ये तीन रुपये रेषा दिसत आहे आपल्याला. एक संविधान देताना, एक चौदा तळ्याचा आणि दुसरं मानगाव परिषद जी शाहू महाराजांनी भरवली होती ती. आणि वरती आहे स्मारकाचं नाव. चलो, पाहू शकता. चला निघूया आपण. तेव्हा मित्रांनो, चैत्यभूमीचा जनसागर तुम्हाला सम तुम्हाला समुद्र पण दाखवतो, पाहू शकता इथून. हे बघा, समुद्राची भरती उतरली आहे. ती चार नाही पाच सहा वाजता भरती वाढते. आता भरती उतरली आहे, दुपारची भर भरती उतरते समुद्राची. पाहू शकता तुम्ही नजारा. आणि तिकडं आहे चैत्यभूमी. चलो, हे बघा ही तयार. आता आपण जातोय छत्रपती शिवाजी महाराज पार्क. चलो मित्रांनो, यू पी बिहारहून येणारे आपले भीम अनुयायी. सो फायनली मित्रांनो, आम्ही अभिवादन केलेलं आहे बाबासाहेबांना चैत्यभूमीवर. आता जातोय छत्रपती शिवाजी महाराज पार्क. इकडे बघण्यासाठी तयारी कुठपर्यंत पोहोचली आणि अनुयायी किती आलेत ते बघण्यासाठी. तर चलो व्हिडिओमध्ये शेवट राहा. हे बघा मित्रांनो, असे लोक जे बसतील ना सहा डिसेंबरला गोंधळण्यासाठी, तर अशा लोकांकडून अजिबात गोंधळून घेऊ नका, कारण भयानक भयानक रोग व्हायची शक्यता आहे. हे लोक एकच सुई वापरून गोंधतात, म्हणून यांच्याकडून कधीच गोंधळून घेऊ नका, मी सांगू इच्छितो. बाकी तुमची इच्छा. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजचा पार्कचा गेट. तर चला आपण जाऊया आतमध्ये तयारी बघण्यासाठी. चलो.
हे बघा भीम अनुयायी येतच चाललेत. हे बघा मित्रांनो, तिकडं बंटी व्हिडिओ काढतोय, बंटी म्हणजे मिलिंद काळे. आणि इकडं बघा तयारी सहा डिसेंबरची. आज आहे तीन डिसेंबर मित्रांनो, फुल तयारी झालेली आहे. असं वाटतच नाही की काय राहिलं आहे काम, पूर्ण तयारी असं वाटत आहे झालेली आहे. तुम्हाला दाखवणारच आहे आपले. आणि गावावरनं खूप म्हणजे खूप जनता आलेली आहे, पाहू शकता. तीन डिसेंबर फक्त आज तीन डिसेंबरच्या दिवशी जेवढी जनता आलेली आहे तुम्हाला पाहू शकता. भीमसागर चैत्यभूमीवर आणि शिवाजी पार्कवर लोटत आहे, येत आहे महामानवाचं दर्शन घेण्यासाठी. तर पाहू शकता तुम्ही. बघा मित्रांनो, तीन डिसेंबर रोजी आलेला महासागर महामानवाला अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमी आणि शिवाजी पार्क. हे शिवाजी पार्क आहे मित्रांनो. हे बघा असा प्रकारचं मंडप असतं ते तुम्हाला मी दाखवत असतो. तीन ब्लॉकमध्ये दाखवले आणि हे चौथा ब्लॉक आहे आपला. पाहू शकता ही तयारी किती जोरदार पद्धतीने तयार तर संपूर्ण झालेली आहे. आता अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत गावगावावरनं, यू पी बिहार पूर्ण देशभरातनं लोक पाहू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, हे हॉल आहे. लाईट बंद केली आता, लाईट चालू होती. तर चला आपण दुसऱ्या याच्यामध्ये जाऊन बघूया किती गर्दी आली आहे. इथं तर एवढी आहे, दुसऱ्या याच्यामध्ये जाऊन बघूया. चलो, सहा डिसेंबरला आलेला हा महासागर. बघा मित्रांनो, या आंघोळीसाठी आहे, तुम्हाला दाखवलेलं आहे मी पहिल्यापासून, पहिल्या ब्लॉकपासून तर तिसऱ्या ब्लॉकपर्यंत. आता पूर्ण पॅक केलेलं आहे, या आंघोळीसाठी आहे आणि बाथरूम वगैरे इकडं करण्यासाठी आहे ह्या साईडला. आणि इकडं आले जनसागर, तिथं तुम्ही पाहिलाच आहे. इथं स्वच्छता अभियान महानगरपालिकेचे माणसं पाहू शकता. आणि इकडं पाणी वगैरे ड्रम वगैरे आणून ठेवणार आहे. अजून तीन डिसेंबर म्हणून आणून ठेवणार आहे आता हळूहळू. हे सगळं बाथरूम वगैरे व्यवस्था आहे जेंट्स लेडीज सगळ्यांसाठी. तर चला आपण पुढे जाऊया. यावर्षी खूप म्हणजे खूप कडक व्यवस्था केलेली मित्रांनो महानगरपालिकेने सहा डिसेंबर निमित्ताने चैत्यभूमीवर आणि शिवाजी पार्कवर देखील पाहू शकता. हे बघा मित्रांनो, आपण इथं आलेलो आहोत. इथं आरोग्य केंद्र, नियंत्रण कक्ष, परत इथं मोठमोठ्या गाड्या इथं उभ्या असतात ज्या दवाखान्याच्या असतात, फायर ब्रिगेड, ॲम्ब्युलन्स आणि बऱ्याच अशा इथं सुरक्षा कव कवच असतं, पोलीस असते. इथं कॅमेरा नियंत्रण कक्ष, इथं कॅमेरा लाव कॅमेरा लावलेले आहेत. आता काही वेळात हे लावतील लॅपटॉप, त्याच्यावर दिसेल सगळं. ला कॅमेरा अजून चालू नाही केले, करतील लवकरच. तर हे बघा, महानगरपालिकेतर्फे बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करताना महानगरपालिकेचा मोठा बॅनर इथं लागलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि इथं तुम्हाला जनता दिसतच आहे, सहा डिसेंबर निमित्ताने आलेली ही जनता. आज तीन डिसेंबर आणि महानगरपालिकेची नवीन गाडी वाटते. मी अशी गाडी आतापर्यंत बघितली नाही, नवीन गाडी आलेली आहे, पाहू शकता. खूप म्हणजे खूप छान व्यवस्था करत आहे महानगरपालिका. आज इलेक्शन आहे लवकरच नगरसेवकचं, त्यामुळे नाही तर दरवर्षी असतेच ही सुरक्षा, असं नाही की नसते, पाहू शकता. चला आपण पुढे जाऊया. मित्रांनो, लायटिंग परत चालू केलेली आहे. इथं सगळी सुविधा केलेली आहे, लायटिंग लावले आहेत, फॅन लावला आहे, कॅमेरे देखील लावलेले आहेत. पाहू शकता ही आलेली सहा डिसेंबर निमित्ताने जनता.
फक्त तीन तारीख आहे आज, अजून चार पाच सहा तीन दिवस बाकी आहेत. आणि इकडे आहे स्वच्छता अभियान चालू आहे. इकडं महानगरपालिकेच्या गाड्या आलेल्या आहेत साफसफाई करण्यासाठी. आणि इकडं आहे मिलिंद काळे, त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तोही ब्लॉगिंग टाकत असतो चॅनलवर. चला तुम्हाला पूर्ण दाखवतो आता शिवाजी पार्कचा व्ह्यू. हे बघा मित्रांनो, ते डॉक्टर येऊन बसलेले आहेत. श्वसन रोग म्हणजे याच्यावर लिहिलं देखील आहे तुम्हाला कोणता कोणता रोग आहे, त्या त्या रोगची तुम्ही इथं तपासणी करू शकता. पाहू शकता मित्रांनो, खूप म्हणजे खूप छान सुविधा येते हे आलेल्या गावावरून जनतेसाठी, जन सगळ्यांसाठीच आहे, असं नाही की गावावरून जनतेसाठीच आहे, इथं सगळ्यांसाठी आहे. पाहू शकता छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथे केलेली सहा डिसेंबर निमित्ताने तयारी. जिथे नजर जाईल तिथे तुम्हाला जनता दिसते. सुरक्षा वगैरे सगळी व्यवस्था इथे महानगरपालिकेने उभारलेली आहे. आणि इकडे तर चेकअप वगैरेसाठी डॉक्टर लोक पण आलेले आहेत. आणि इथं महानगरपालिकेचे कामगार देखील आलेले आहेत, पाहू शकता. चला आपण पुढे जाऊया, तुम्हाला दाखवतो अजून व्यवस्था. चलो, हे बघा इकडे पण चेकअप चाललंय. इकडे ॲम्ब्युलन्स उभा आहेत. हे डॉक्टर आपल्याकडे बघत होता. <laughs> डॉक्टर नाही, तो ड्रायव्हर आहे. हे बघा झालेली इथं सु सुरक्षा. मित्रांनो मला वाटलं तयारी झाली संपली आहे, पण नाही, तयारी चालूच आहे अजून. अजून बरंच काय राहिलेलं आहे. तुम्हाला इथं दाखवलेलं आहे मित्रांनो, हे बॅरिगेटमध्ये ज्यांना आतमध्ये जागा पुरत नाही त्यांना इथं आराम करण्यासाठी इथं हे बनवतात. असं चौकोन बॅरिगेट लावलेले आहेत, पाहू शकता. त्या गवतं बिवतं कापलेले. आणि इथं हिरवा पहिला कपडा टाकत नव्हते, पण यावर्षी टाकला आहे. म्हणजे यावर्षी एक जबरदस्त असं काम केलेलं आहे महानगरपालिकेने. इथं तर नेहमी टाकतात हिरवा कपडा, कारण ते चिखल नाही हो म्हणून, चिखल न होण्यासाठी हा हिरवा कपडा टाकत असतात. पाहू शकता, खूप म्हणजे खूप अशी सुंदर व्यवस्था सहा डिसेंबर निमित्ताने होत आहे चैत्यभूमीवर. इथं स्वच्छता कामगार बसलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तिथं अन्नदान वाटप कक्ष, ते पण महानगरपालिकेतर्फेच आहे अन्नदान. तीन डिसेंबर रोजी आलेली जनता आणि त्यांच्यासाठी अन्नदान वगैरे सगळी सुविधा केलेली आहे. जे खेळणारे आहे स्पोर्टमॅन, त्यांना आता सहा दिवस काय खेळता येणार नाही. डायरेक्ट आठ नऊ तारखेलाच त्यांना खेळायला मोकळं होईल गार्डन, कारण सहा सात पर्यंत पूर्ण गर्दीच असणार आहे. त्यानंतर हे सगळं आठ तारखेला हे सगळं काढणार डेकोरेशन वगैरे केलेलं.
हो मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज पार्क यांच्या नावावर आहे, तर त्यांचा इथं पुतळा लावलेला आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. चलो हो मित्रांनो, तयारी चालूच आहे इथं. आणि हा इकडं आलेला आहे आपण दुसऱ्या मंडपमध्ये, तर तिकडं आपण व्हिडिओ काढला त्या साईडला. तिकडे एक पहिला मंडप, हा दुसरा आहे आणि समोर मा बांधलेला आहे तो तिसरा मंडप आहे. या या वर्षी बांधला आहे, दरवर्षी बांधत नाही. पाहू शकता इकडे हे तसंच लावलेलं आहे बॅनर. इकडे दरवर्षी हा बॅनर लावतात, असं नाही की याच वर्षी लावलेला आहे. महानगरपालिकेने अभिवादन केलं आहे महापुरुषाला. पाहू शकता यू पी बिहार या साईडहून देशभरातून आलेली ही जनता महामानवाला अभिवादन करण्यासाठी. तर पाहू शकता ही तयारी चालू आहे इथे. तर चला आपण पुढे जाऊया, पुढे काय काय चालू आहे ते पण दाखवतो तुम्हाला. चलो बघा मित्रांनो, मला दाखवतो पूर्ण आपल्या शिवाजी पार्कचा व्ह्यू. सगळं निळं निळं झालेलं आहे, निळं सफेद निळं सफेद झालेलं आहे, पाहू शकता. आणि जनता येणं सुरू पण झालेले आहे. आणि इकडं भोजनाकडे जाण्याचा मार्ग, भोजन काही ठिकाणी चालू झालं आहे, काही ठिकाणी नाही झालं चालू. या इथल्या आलेल्या लोकांसाठी जे बाहेरहून गावावरून या साईडने लोक आलेले आहेत ते तुम्ही पाहिलेच आहेत, मंडपामध्ये दाखवलेच आहेत. त्यांच्यासाठी आलेल्या जनतेसाठी महानगरपालिकेने तिथं भोजन सुरू ठेवलेलंच आहे. आणि इथं पाणी वाटप नाही तर संदेश लिहिलेला आहे. इथून आवाज येतात मित्रांनो, आवाज म्हणजे इथून आवाज येतात की आपलं कोणी हरवलं, मुलं बिलं कोणी हरवले तर इथं येऊन कंप्लीट करायची ह्या ठिकाणी येऊन. मग ते लोक अनाऊन्समेंट करतात, हे हे यांचं यांचं ते ते हरवलं आहे, त्यांनी इथं येऊन या या नंबरवर येऊन त्यांच्यावर नंबर दिलेले असतात बघा, सेंट्रल टावर असे नंबर दिले असतात, ते नंबरचं नाव घेऊन इथं बोलवतात. ह्या प्रकारे इथं व्यवस्था दिसत आहे तुम्हाला चैत्यभूमीवर आणि शिवाजी पार्कवर सहा डिसेंबर निमित्ताने. अजून तीन दिवस बाकी आहेत. पाच तारखेला पूर्ण पॅक होईल हे ग्राउंड. पाच तारखेला तर आपण लाईव्ह येणार आहोत याच चॅनलवर. तर ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला लाईव्ह दिसायला बघायला मिळणार आहे. सकाळी सात वाजल्यापासून तर संध्याकाळी दहा वाजेपर्यंत आपल्या चॅनलवर चैत्यभूमीवर तुम्हाला लाईव्ह बघायला मिळणार आहे. तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. आणि इकडे बघा ही व्यवस्था अशी केलेली आहे. हा तिसऱ्या मंडप याच्यासाठी बांधला आहे मित्रांनो, बघू शकता. जे स्टॉल असतात ना मित्रांनो, साहित्य प्रदर्शन, पुस्तक वगैरे जे काय असतं ते विकण्यासाठी इथं स्टॉल बांधण्यात आलेला आहे महानगरपालिकेतर्फे. आणि जे सामान्य स्टॉल तेही आहेत वाटतं इथे, पण ते जास्त करून स्टॉल आपल्याला याच्यामध्येच बघायला मिळणार आहे. तुम्हाला दाखवतो मी स्टेप बाय स्टेपमध्ये. इथं तर नाही लावलं, पण सेम असंच असणार आहे, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा स्टॉल असणार आहे. असे स्टॉल तुम्हाला इथं बघायला मिळणार आहेत. हे बघा, असे टेबल वगैरे लावून त्याच्यावर स्टॉल तुम्हाला फोटो वगैरे, कॅलेंडर हे सगळं तुम्हाला ए टू झेड इथं बघायला मिळणार आहे. दरवर्षी आपण मोकळ्या ग्राउंडमध्ये हे बघत असतो. सहा डिसेंबरचे जे स्टॉल असतात, कॅलेंडर, फोटोज, बळ्यात गळ्यातलं घालायचं जे काय पुस्तकं वगैरेचे स्टॉल आपण मोकळ्यावर बघतो. पण यावर्षी यांना अशी व्यवस्था करून दिलेली आहे मुंबई महानगरपालिकेने.
हा सगळा आपलाच पैसा आहे मित्रांनो, असं नाही की त्यांचा खिशातला आहे, पण व्यवस्था केलेली आहे यावर्षी, कारण आता आहेच नवं निवडणूक इलेक्शन आहे, त्यासाठी आपलाच पैसा आहे, असं नाही की त्यांचा पैसा आहे, आपण जनतेचाच पैसा आहे. तरी पण केली चांगली सुविधा केली आहे, त्यासाठी धन्यवाद मानावा लागेल त्यांचं. पाहू शकता मित्रांनो, महिलांसाठी टॉयलेटची व्यवस्था अशा प्रकारे केलेली आहे. म्हणजे तिकडेही केलेली आहे, पण इकडेही आहे टॉयलेटची व्यवस्था. ते जोपर्यंत चालू होत नाही, पाणी वगैरे लावलं असेल, पण हे पण आहे, पाहू शकता. त्या साईडला मनोजभाई संसाराचा मोठा स्टेज असतो मित्रांनो, तो आपल्याला दिसेल पाच तारखेला दिसेल, ते तर मी तुम्हाला दाखवणार आहे लाईव्हमध्ये. तर चला आपण जाऊया घराच्या दिशेने. हे बघा मित्रांनो, हे झेंडे यासाठी लावले आहेत, कारण या सरळ रस्त्याने तुम्ही या गेले ना तर समोरच चैत्यभूमी आहे, म्हणून फक्त हे याच रोडावर लावलेले आहेत, कारण हा सरळ सरळ रस्ता आहे चैत्यभूमीचा. तर आपण जातोय आता घराच्या दिशेने. आपण दुसऱ्या गेटने आलो होतो, तर इथून नव्हतो आलो. आता समोर बघा दादर स्टेशन आहे, तर चलो हे बघा, अशा प्रकारे लावला आहे निळा पट्टा. तर चला मित्रांनो, फायनली आपला तुम्हाला दाखवलं आहे मी चैत्यभूमी आणि शिवाजी पार्कमध्ये किती तयार झाले आणि किती महान मास महास किती महासागर आलेला आहे महामानवाला अभिवादन करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. तर पाहू शकता तुम्ही. तर चला आता आपण जातोय घरी, एवढीच होती तयारी आणि जनताही दाखवली. उद्या परत आलो तर येईल, नाही तर डायरेक्ट पाच तारखेला तुम्हाला लाईव्ह पण दिसणार आणि पाच तारखेचा अपडेट पण मिळणार आहे आपल्या चॅनलवर. तर चला, व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू अशाच नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये आणि सहा डिसेंबरची प्रत्येक अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळत जाईल. आणि आणि सकाळी सकाळी सात वाजल्यापासून सहा डिसेंबरला सकाळी सात ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंत आपल्या चॅनलवर लाईव्ह असणार आहे. तर ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी करून घ्या, तुम्हाला लाईव्ह बघायला मिळणार आहे. जे इथे येणार नाही त्यांच्यासाठी लाईव्ह मी आपल्या चॅनलवर ठेवणार आहे, तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये. चला बाय, जय भीम, जय श- संविधान, जय भारत. चला बाय. <laughs> हा तेच म्हणलं, ते म्हणते जय शिवराय कशाला.
Jay Bhim मित्रांनो, हा माझा स्कॅनर आहे. जर तुम्हाला वाटत असेल मी येत्या सहा डिसेंबर किंवा महामानवाच्या महापरिनिर्वाण दिनी भीम अनुयायांना मी माझ्याकडून आणि तुमच्याकडून एक भारताचे संविधान मोफत वाटप करावं, तर तुमच्याकडून होईल तेवढी मदत करा मित्रांनो. जेवढी होईल तेवढी तुम्ही मदत करा. जी मदत येईल ती तुम्हाला मी रेकॉर्डमध्ये दाखवून देईल, एवढी एवढी मदत आली आणि मी हे केले, आणि त्याचा व्हिडिओ देखील तुम्हाला ब्लॉग आपल्या चॅनलवर मिळून जाईल. जो मी मदत करेल, संविधान वाटेल, त्याचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळून जाईल. चला, जय भीम.